बचत गटामध्ये आम्ही दुसरा पदार्थ विक्रीसाठी बनवतो तो म्हणजे चकली. अतिशय खुसखुशीत कुरकुरीत अशी चकली सर्वांनाच आवडते आणि ह्या चकलीला मागणी देखील खूप जास्त आहे, त्यामुळे जास्त प्रमाणात आम्ही बनवत असतो. सीझनला मात्र चकली खूप जास्त प्रमाणात विकली जाते आमच्या बचत गटाकडून, त्यामुळे जास्तीत जास्त प्रॉफिट देखील होतो आम्हाला. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला व्यवस्थित वाटता येतं. इथे मी 2 वाटी इतके पोहे घेणार आहे. पोहे नीट स्वच्छ करून घेतलेले आहेत, चाळून घेतलेले आहेत. 2 वाटी पोहे घ्यायचे. शक्यतो चुरचुरीत असावे पोहे, म्हणजे थोडे गरम करून घेतले तर अजून चांगलं. आता इथे डाळे घेतलेत मी, पाऊण वाटी इतके डाळे घेतलेले आहेत. डाळे थोडेसे गरम करून घ्यायचे म्हणजे कसे वाटले जातात व्यवस्थित, नाहीतर मग कोमट असतील तर ते व्यवस्थित पीठ होत नाही. हे दोन्ही पदार्थ एकत्र वाटले तर ते खूप असे बारीक छान पिठासारखे वाटले जातात, नाहीतर मग ते असं रवाळ राहतं, पीठ नाही बनत व्यवस्थित आणि मग ते चाळताना जास्तीत जास्त पीठ आपल्याला भेटत नाही. आता हे मी संपूर्ण चाळून घेते. चाळणीने चाळून घ्यायचं, कारण आपण इथे पोहे वापरलेत ना, त्यामुळे. आपण जे विकत चकली आणतो, पॅकेटमध्ये ज्या चकल्या मिळतात त्या शक्यतो तांदळाच्या किंवा पोह्याच्याच असतात, कारण ह्या चकल्या बनवण्यासाठी जास्त आपल्याला साहित्यही लागत नाही. आता मी थोडं तांदळाचं पीठ घेणार आहे. तांदळाच्या पिठामुळे कसं अजून कुरकुरीत बनते चकली. 1.5 वाटी इतकं मी तांदळाचं पीठ घेणार आहे. हे रेशनच्याच तांदळाचं पीठ आहे जे आपण भाकरीसाठी वापरतो. व्यवस्थित चाळून घेऊया आणि मग आपण हे पीठ एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ एकदम बारीक दळलेलं आहे गिरणीमध्ये, त्यामुळे कसं ते पटकन चाळलं जातं. असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे आपण थोडं साईडला ठेवूया आणि आपण मोहन तयार करणार आहोत. इथे मी ज्या वाटीने पिठांचं प्रमाण घेतलेलं आहे त्याच वाटीने मी पाव वाटी इतकं तेल घेतलेलं आहे. हे तेल एका छोट्या पॅनमध्ये मी कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून घेणार आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत मी इथे ओवा घेतला आहे चमचाभर, तो थोडासा असा चुरून घालायचा. चकलीमध्ये ओवा असा थोडासा घातला ना की चव खूप छान लागते चकलीची, भाजणीच्या चकलीसारखी चकली वाटते. हे पहा, असा धूर निघाला पाहिजे तेलाचा, असं कडकडीत तेल पाहिजे. चिमूटभर हिंग घालायचा तेलामध्ये आणि हे मोहन आपण असं पिठामध्ये घालायचं आणि छान असं मिक्स करायचं. चमच्याच्या साहाय्याने करूया, गरम आहे ना म्हणून.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहिल्यांदा चमच्याने घ्यायचं मिक्स करून आणि नंतर मग हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं, कारण हे व्यवस्थित मोहन लागलं पाहिजे पिठाच्या कणा आणि कणाला म्हणून, कारण आपण विक्रीसाठी बनवतोय. चकली फसता कामा नये, व्यवस्थित पडली पाहिजे, तुटता कामा नये. हे पहा, असा मुठ्ठा तयार झाला पाहिजे आणि तो कोसळता कामा नये, असा घट्ट बनून राहिला पाहिजे. तुम्ही बघू शकता पीठ असं खुसखुशीत तयार झालेलं आहे. यामुळेच आपली चकली चांगली बनते. आता आपण पीठ भिजवण्यासाठी पाणी घेणार आहोत. हे पहा, 1.5 वाटी इतकं मी पाणी घेते. आम्ही रेग्युलर बनवतो त्यामुळे थोडा अंदाज आहे. आता इथे 1.5 चमचा इतकं तिखट घातलं आहे. हा कोकणी मसाला आहे, खूप छान चव लागते चकलीमध्ये. आणि हळद पाव चमचा घातली आहे. हळद जास्त घालायची नाही, नाहीतर मग चकली काळपट पडते. धणा जिरा पावडर घातली आहे मस्त मोठा चमचा भरून. चवीपुरतं मीठ घालायचं. आता चकलीमध्ये जो रेग्युलर पदार्थ वापरतो आपण, सफेद तीळ, 2-3 चमचे सफेद तीळ घालून घेणार आहे. आणि हे सर्व व्यवस्थित आपण गरम करून घेऊया. पाणी उकळ काढायची कडकडीत, हे पहा. आणि हे संपूर्ण पाणी आपण थोडं थोडं करून आपण जे पीठ तयार करून घेतले त्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि एका हाताने मिक्स करायचं, थोडं व्यवस्थित करायचं, सावकाश करायचं, कारण भांडं गरम गरम आहे. हे पहा, असं थोडं थोडं घालून मिक्स करायचं. आता आपण हे पाणी मिक्स केल्यानंतर म्हणजेच मसाला मिक्स केल्यानंतर लगेच आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे. पण त्यापूर्वी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं व्यवस्थित मिक्स करून वाफ काढून घेतली ना पिठाची की खूप खमंग अशी चकली तयार होते. हे पहा, असं मिक्स करायचं, पटकन झाकण ठेवायचं जोपर्यंत हे पीठ गरम गरम आहे. चमचा बाजूला काढून घेते. एक 5 ते 7 मिनिटांनंतर बघा वाफ निघालेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण वाफवलं ना की सुंदर अशी खमंग चकली तयार होते. कारण मग ती जी स्वाद असतो ना मसाल्याचा, गरम पाण्यामध्ये आपण उकळलेला, तो असा छान मिक्स होतो. आता थोडं पीठ मी काढून ठेवते बाजूला. आणि जेवढं आपण लगेच बनवणार आहोत एका साच्यामध्ये 1-2 वेळा घालता येईल एवढं पीठ आपण मळून घेऊया. पहिल्यांदा 1-2 साचे आपण भरू शकतो इतपत. आणि बाकीचं पीठ तोपर्यंत झाकून ठेवायचं आहे. थोडंसं आपलं साधं पाणी घेऊन असं छान पीठ मळून घ्यायचं झटपट. हे पहा, अशा प्रकारे छान मऊसूद असं बनवून घ्यायचं पीठ, थोडं थोडं पाणी घालून. पोह्याची चकली आहे, पोहे घातलेले आहेत, त्यामुळे आपल्याला पाणी थोडं जास्त लागणार आहे पीठ मळण्यासाठी. व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं.
साचा तयार करून घ्यायचा तेल लावून आणि मग आपण आणि संपूर्ण व्यवस्थित असं पीठ मऊसूत बनवलेलं साच्यामध्ये घालून चकल्या पाडायच्या. आता हा व्हिडिओ थोडा फास्ट बनवला आहे कारण ही प्रोसेस सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे उगीच वेळ घालायला नको म्हणून. हे पहा, अशी छान चकली पाडायची आणि साचा थोडा खालीच पकडायचा, एकदम वरती नाही पकडायचा, नाहीतर मग चकली तुटू शकते. हे पहा, अगदी इझी चकल्या तयार होतात. सांगितलेले प्रमाणात बनवा, जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर डबल प्रमाण घ्यायचं. मग कशा सुंदर चकल्या तयार होतात. फक्त पोह्याची चकली आहे त्यामुळे अगोदर असं जास्त पीठ नाही भिजवायचं. हे पहा, तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि चकल्या हळूहळू सोडायच्या. लक्षात ठेवा, चकली तळताना तेल हे कडकडीतच गरम पाहिजे आणि चकली लगेच हलवायची नाही. जोपर्यंत तेलात चकली अशी फुलून वरती येत नाही तोपर्यंत चकली हलवायची नाही, नाहीतर चकली नरम असते. तेलात घातल्यानंतर व्यवस्थित सेट झाली की मग आपल्याला परतायची आणि छान अशी तळून घ्यायची. हे पहा, किती सुंदर रंग आलेला आहे. अशाच प्रकारे सर्व चकल्या आपण बनवून घ्यायच्या आहेत आणि मग आपल्या तयार आहेत कुरकुरीत चकल्या. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. बघा किती सुंदर चकली, सुंदर रंगाची आणि अगदी कमी साहित्यात घरच्या घरी आपण एवढी सुंदर चकली बनवू शकतो. आणि चकली ही ऑल टाईम फेवरेट आहे, त्यामुळे कसं ती बनवली तर शिल्लक राहील हा चान्सच नाही. बरं, रेसिपी कशी वाटली ते सांगायला कमेंट करून विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा.